नमस्कार. जानेवारी दोन हजार पंचवीसमधील निधन वार्तामध्ये आपण पुढची व्यक्ती बघ व्यक्ती बघणार आहोत, तर डॉक्टर आर चिदंबरम. बघा, चार जाने चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. आणि ते कोण होते? तर अणुकार्यक्रमाचे शिल्पकार आहेत ते, हे नीट लक्षात ठेवा. बरं, आर चिदंबरम म्हटल्यावर आरचा फुल फॉर्म आपल्याला माहिती पाहिजे. R stands for Rajagopal, Doctor Rajagopal Chidambaram. ठीक आहे, यांचं निधन झालेलं आहे चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी. भारतीय अणुकार्यक्रमाचे ते शिल्पकार आणि भौतिकशास्त्रज्ञ अशी त्यांची ओळख आहे. बघा, एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये जी पोखरण एक चाचणी झाली आणि अठ्ठ्याण्णवमध्ये पोखरण दोन च्या अणुऊर्जा चाचणीत त्यांच्या दोघांच्या याच्यात महत्त्वाची भूमिका होती. त्यांनी भूषविलेल्या पदे नीट बघून घ्या, कोणती कोणती. भारत सरकार प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, नंतर भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, नंतर आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या म्हणजे atomic energy agency atomic energy International Atomic Energy Agency हां त्याच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत आणि अणुऊर्जा आयोगाचे ते अध्यक्ष आहेत. बघा, यांचे साल लक्षात नाही राहिले जास्त तरी चालतील, पण एक डोळ्याखालून घालून घ्या. बघा, मी सांगते पुन्हा तुम्हाला. भारत सरकारच्या प्रमुख वैज्ञानिक सल्लागार दोन हजार एक ते दोन हजार अठरा, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक एकोणीसशे नव्वद ते त्र्याण्णव, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे अध्यक्ष एकोणावीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव आणि नंतर अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष. नंतर प्रमुख पुरस्कार प्राप्त कोणते आहेत त्यांना बघा, पद्मश्री एकोणीसशे पंच्याहत्तर, पद्मविभूषण एकोणावीसशे नव्याण्णव. पद्मभूषण म्हटलंय का नाही, पद्मश्री आणि डायरेक्ट पद्मविभूषण. नंतर लोकमान्य टिळक पुरस्कार एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. तर बघा, डॉक्टर आर चिदंबरम म्हटलं की तुम्हाला काय लक्षात असायला पाहिजे की अणुकार्यक्रमाचे शिल्पकार, हे तरी ॲटलिस्ट तुम्हाला आठवायला पाहिजे, कारण कधी कधी काय विचारलं जातं, फक्त ही व्यक्ती कशाशी संबंधित आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. मग तुम्ही लक्षात ठेवाल, आर चिदंबरम म्हटलं तर अणुकार्यक्रमाचे शिल्पकार, त्यांचं R stands for Rajagopal, Doctor Rajagopal Chidambaram. Pokhran एक आणि पोखरण दोन या अणुचाचण्या झाल्या, त्याच्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती आणि ते अणुऊर्जा आयोगाचे सुद्धा अध्यक्ष राहिलेले आहेत आणि इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे पण ते अध्यक्ष होते. ह्या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे, त्या विसरल्या नाही पाहिजे, तुम्ही नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण लवकरच पुढची पर्सनॅलिटी बघूया निधन वार्तामध्ये. धन्यवाद.